हा आमच्या भाऊ बहिणींना का भाऊ बहिणी आम्ही काल का काम केलं बघा इथलं. भाऊ बहिणींना काही संडास संडास स- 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 संडास आहे बघा हे. आता वरचं प्लॅस्टर समजा केलं आम्ही.
टॉयलेट आहे म्हणा.
आणि काही टॉयलेट आहे, टॉयलेट टॉयलेट म्हणजे एकच झालं की टॉयलेटचं एक बाथरूम आहे भाऊ बहिणींना, आंघोळीचं बाथरूम आहे.
आंघोळीला बस.
कसं केलं नाही का सांगा बरं का कोणी असं केलं भाऊ बहिणींना. सोपं कुठलं काम सो सोपं नसतं ते बघा. का ते ते म्हणले की म्हणजे इथली त्याच मालक लोक म्हणली थोडा पाय खांदायचा भाऊ बहिणींना. माझं काम नव्हतं म्हणलं चला म्हणा तेवढं का आपल्या दहा पाच रुपये येतील. एवढं खणलं या, एवढं खणलं काय बाबा, एवढं खणलं भाऊ बहिणींना. आता अजून ह्याच्यावर कटायचं बांधायचं भाऊ भाऊ बहिणींना कटा. मग जातो आता भाऊ बहिणींना कसं कसं काम केलं इथे. मग काल आहे मग इथलं काम केलं, काय केलं काल बाबा. एका त्याच्यात भाऊ बहिणी होत नाही ना. काही सलग मग बाबा बघा तेव्हा तो टाक भाऊ बहिणीनं ती टाकी बांधली का
हे आहे त्याचं.
नाही का मी का असलं मी काय देत देत नाही का तुम्हाला मी
शपथ नाही. माझं पाकिट राहिलंय ग, पाकिट राहिलं तिथं.
मी सुद्धा ही माती एवढी उचलली असती. कोणा पाहिजे मिस्त्री पैसे दे बाबा, हे कुठंच नाही शिकून.
मिस्त्री पैसे देतो, मिस्त्री पैसे शंभर देतो.
हम्म.
बघा भाऊ बहिणींनो. मग कशी गेलतो बघा कामाला भाऊ बहिणींनो मी. तर का झालं बाबा भाऊ बहीण आज मला क- काय नव्हतं बघा काम, कारण का त्यातला थोडा होता ना त्या पाया ते गेलतो बघा, ते गेलतो बघा कांदायला भाऊ बहिणींनो. आपण काय डबा मी काय डबा पण नव्हतं बघा न्यायला. का आता आलं भाऊ बहिणी तुझ्या आता जेवतोय मस्तपैकी. आयाला मा माझ्या ते पण नव्हतं बरं का, मग माझ्या काय तर नव्हतं बघा लक्षात. मी डबा असा बघा होता डबा, आता बघा बघितला मी डबा डबा भाऊ बहिणींनो घरी आल्यावर. का भेंडी भरली होती आपली, भेंडी मला आवडते मस्तपैकी अशी आहे ना आपली. बी सकाळी भेंडी केली ती चपात्या चपाती बी अशीच डब्यात ठेवतो बघा चपात्या काढून.
बा भाऊ भाऊ बनवून मग सकाळचाच गेलतो. मा मा- ड- डबा पण माझ्या नव्हता बा लक्ष भरलेलं म्या. का आता ठेवतो बा काढून. आणि आयला सांग सांग सांगा सांगायचं होतं ते बी लक्षात नव्हतं माझ्या डब्याचं. नोकर डबा भाऊ बनवून डबा भरवला होता आहे का. कत भाऊ बनवून बरं लक्षात आलं. नंतर भाऊ बाप्पा इटलं असतं बघा भाऊ बहिणी नाही इटलं असतं. डबा घासावं लागेल. मस्त भेंड केलं तर भाऊ बहिणींनो, बाकी चपात्या केल्या त्या. पण आपल्याला काही काम नव्हतं आणि काम होतं भाऊ बहिणीनं थोडं ते आपण तिथं गेलतो पप मग तिथं गेलतो बघा ते कदा पाया भाऊ बहिणींनो. का आता क- करायचं भाऊ बहिणींनो. आता आप- आज होतो बघा भाऊ निवांत होतो बघा भाऊ बहिणींनो, आज निवांत होतो त्याच्यामुळं डबा नव्हतं न्यायला बघा थोडा होतं काम भाऊ तिथं भाऊ बहिणींनो. तो तो तिकडं आहे बसली आपली, आता बसली आहे. आता आपल्या आईने आजच बघा येथून केलं बघा, आजच केलं बघा आंघोळ. सकाळपासून हिच्या मागं लय काम व्हायती भाऊ बहिणींनो.
काम
आमचे बरंच ते म्हणतात भाऊ बहीण आई का असे राहते, आई का तसे करते, दररोज आहे ना विसरून विसरून करायला पाहिजे आंघोळ ही. भाऊ बहीण आपल्या आईला काम असतं म्हणून काय सुचत नाही एवढं, ते आपल्यासारखं कामच असते म्हणून.
मरणाचं गरम व्हायला लागलंय आता. आंघोळ केली कामाला येऊन
हम्म.
गार गार पाण्याने मस्त वाटलं आता.
भाऊ बहीण कामावून आलं आज काय असलेलं असतं लय आणि आळस आलेला असतो कामावून आल्यावर आपलं गप झोपा वाटत भाऊ बनवून का कामावून आलं तर. भाऊ बनवून सकाळी मी केलता पण मालकाला, मालक म्हणला थोडं मला कमाय बाहेर थोडं चाललोय, चालतंय म्हणलं, चल म्हणलं मग उद्या बिद्या कामाला. तर भाऊ बनवून आता उघडच्याला आहे शनिवार, उद्या आमचा उद्या उद्याच्याला आमच्या इकडला बाजार आहे भाऊ बहिणींनो, आमचा आठवड्याचा बाजार बाजार असतो बघा. तर आमच्या आज समजा तर आमच्या भाऊ बहिणींना आपलं ते मोठं दाजी आहे का ना भाऊ बहिणींनो, आज त्यांचा वाढदिवस आहे बरं का. तर आमच्या म्हणजे आमच्या आमच्या भाव म्हणजे आमच्या दाज दा दाजीला वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बा भाऊ बहिणींनो. सकाळी काय म्हणजे सकाळी बघितलं बघा भाऊ बहिणींनो, त्यांचा आज वाढदिवस आहे ते.
तुम्ही पण त्यांना खूप खूप शुभेच्छा द्या भाऊ बहिणींनो, त्यांना द्या आमच्या दाजीला. भाऊ बहिणींनो आपलं एवढा दिवस असतो ते का आपलं म्हणजे नवीन आपल्याला व वर्ष चालू होतं वर्ष भाऊ बहिणींनो, ते आपण असंच खेळत ते दिवस आपला ह्याच्यात जावा आन आनंदात. भाऊ कसं असतं भाऊ बहिणींनो, आता आपल्या काय म्हणले बेंड नका आणत जाऊ, जर कसं असतं ते तर भेंड मला आवडतं भाऊ ब बहिणींनो डब्याला, त्याच्यामुळे मी भेंड आणतो बघा डब्याला. बाबा बहिणींनो आपलं घर पण लय जाळचं झालं बरं का, त्याला पण लय जा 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 जाळ्या लाग लागल्या ताई जाळ्या ही लाईट फिटिंग म्हणलं करायची, पण आपलं का आता आपल्याला आता पैसे पाहिजे नाही बरं का सध्या सध्याच्याला समजा करायचं बा भाऊ बहिणींनो. पण आता हे घर हे पसारा आहे का ना भाऊ बहिणींनो, तर त्यानेच लय ते होतं या, त्यांनी काय बघा सोसं नाही बा भाऊ बहिणींनो, पसारा आहे बेडी तर मध्येच आहे ज्याच्यामुळे भाऊ बहिणींनो कसं असतं ते म्हणजे काय सकट ना ना ते काय सकट ना भाऊ सुचत भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो ते या दिवशी आपलं ते साडा भाऊ आलतं बरं का, ते म्हणलं आपलं देवदेवाई जाणार नाही आवी आवी ये, तिकडे गेलो तर ब बरं का मी म्हणजे तिथं गेलो त्यांना बोललो बसलो तिथं म्हणजे बाबा बनवून त्यांचं तिकडलं त्यांच्या तिकडलं माणसं आलती म्हणजे क बायको चुलतं आलता भाऊ बहिणींनो, चुल चुलतं आलतं मला बोललं ते बाबा बहिणींनो. सासू बी आलती बरं का, सासू आलती सासरा आलतं माझं, पण ते काय सकट नाही मला बोलली भाऊ बहिणींनो. बरं नका बोल ना ते त्यांचे ते असतात बघा ना नादामध्ये असते भाऊ बहिणींनो. म्हणजे कसं असतं विषय ते बा भाऊ बहिणींनो, आता म्हणजे त्यांचं त्यांच्या जवळच आहे ते ना पाहुणे ती, म्हणून त्याचा थोडा त्याने थोडं त्याचे चालले होते बघा अबदा अबदी पळापळी भाऊ बहिणींनो. नाही बोलले ना बोलले तिथे चुलते आपल्याला बोललं बोललं बरं का ते मला, कधी पाहुणा आला कोण कोण आलं एकटाच आला काय, त्यांना म्हणलं एकटाच आलो आहे मी. लगेच म्हणलं आपलं लगेच जायचं म्हणलं घरी, आई तिकडं म्हणलं एकटंच घरी आहे आपली आई. तर भाऊ बहिणींनो आता गेलतो त्यांना बोललो चाललो, मस्त मस्त वाटलं मला त्यांना बोललो हे झालं ते, ते म्हटलं आम्हाला चांगलं वाटलं तुम्ही आला झालं भाऊ बहिणींनो.
पण भाऊ बनवणं सख्खा सासरा आणि सासू ती एक शिक शब्द देखील मला अजिबात नाही बघा ते मला बोलली. आणि नका बोला ना, त्यांचं माझं त्यांचं आमचं काय काय का नातं आहे की त्यांच्या इथं भाऊ बनवून ते बोललं तर आपण त्यांना बोलू, ते नाही नाना बोललं आपण आपल्याला काय गरज नाही त्यांना बोलायची भाऊ बनवून. ते आपल्याला बोललं ना भाऊ बनवून आपण त्यांना बोलू शकतो. ते नाही का नाही बोललं तर नाही बोलू द्या, आपल्याला का काय गरज नाही. आपल्याला काय जायचं ना मागा बघायला. बाबा ते उकाडते का नाही अजून कोण नाही बघा. आता इतकं ऊन ऊन तर आभाळ येतंय बघा भाऊ बहिणींनो, पाऊसही पडतोयच समजा होतंय भाऊ बहिणींनो. आता म्हणलं थोडं जे जे जेवण करतो भाऊ बहिणींनो, थोडं थोडं करतो बघा आराम. आता लाईट काय तर लाईट गेल्या ना भाऊ बहिणींनो कसं तो उकाडतं का नाही लय बघा ते होतंय भाऊ बहिणींनो. चला मग कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. नक्कीच बाय बाय.